अंगावर सूज असेल, माता भगिनींना, पुरुष मंडळींना पण सांगतो, पायावरती सूज आली किंवा काय झालं, डोळ्याखाली सूज वाढली किंवा माता भगिनींना बघा की अंगाला सगळ्या सूज यायला लागते, तर बेलाच्या पानांचा काढा करून प्यायचा, ऑटोमॅटिक सूज निघून जाते तीन दिवसामध्ये. करून बघा या गोष्टी, अहो खूप सोपं आहे. तुम्हाला अजून सांगतो, पचन संस्था जर चांगली चालवायची असेल आपल्याला तर रोज एक आंब्याचं पान चावून खायचं, ऑटोमॅटिक पचन संस्था चांगली चालते. मुखशुद्धीसाठी मुखशुद्धीसाठी तुम्ही पेरूचं पान खायचं, बघा तोंडाचा खमंग वास यायला लागतो, मुखदुर्गंधी निघून जाते, दात मजबूत होतात, हिरड्या मजबूत होतात. हिरड्या मजबूत, तुमचे दात दुखत असतील, त्याच्यामध्ये पस झाला असेल, काय झालं असेल तर तुम्हाला पेरूचं पान, निरगुडीचं पान हे एकत्र मिक्स करून उकळवायचं, त्याच्यात उकळून झाल्यानंतर गाळून घ्यायचं, त्याच्यात थोडीशी तुरटी फिरवायची <coughs> तुरटी फिरवायची आणि ते पाणी तुम्ही त्यांना खळखळ खळखळ करून चूळ भरायची. तुम्हाला पाच ते दहा मिनिटाच्या सगळं दुखणं गायब. करून बघा या गोष्टी, परत दुखत नाही.